Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. कोथरूडमधील एका महिलेची 2,60,000 रुपयांची फसवणूक झाल्याची घटना उघडकीस आली आहे. हकीकत अशी की देखनेवाला खान बाबा यांच्याकडे सदर महिला आपल्या मुलाची नोकरी गेलेली आहे आणि मी सध्या आर्थिक विवंचनेत अडकलेली आहे अशी समस्या घेऊन ही महिला देखनेवाला खान बाबा याच्याकडे गेली असता या बाबाने तुम्ही जिथे काम करता तिथे धन आहे, तिथली माती आणून दिल्यास मी त्या मातीचे सोने करून तुम्हाला धनवान बनवेल अशी खोटी आशा दाखवून त्या महिलेकडून विविध म्हणजेच बकऱ्यांचे बळी, म्हशीचे बळी, कोंबड्यांचे बळी आणि विविध पूजा अर्चेसाठी 2,60,000 रुपयांची मागणी केली. आपल्याला गुप्तधन मिळेल या आशेने सदर महिलेने बाबाला टप्प्याटप्प्याने पैसे दिले. एके दिवशी बाबाने एका मडक्यामध्ये माती भरून त्या महिलेस दिली. 17 दिवस विधिवत पूजा केल्यास मडक्यातून तुला सोने प्राप्त होईल असं सांगितलं. बाबांनी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने त्या महिलेने 17 दिवसानंतर ते मडके उघडून पाहिल्यानंतर त्या चक्क माती निघाली. आपली फसवणूक झाली असे आढळून आल्यानंतर त्या महिलेने त्या बाबाकडे तगादा लावला. बाबा, तुम्ही आमची फसवणूक केली असे सांगितल्यानंतर बाबांनी पुन्हा त्यांना उपाय करून देतो आणि त्यासाठी पैसे लागतील असे सांगितले. त्यानंतर त्या महिलेने आपली अशीच फसवणूक होणार आणि ह्या अगोदर कित्येक महिलांची फसवणूक झाली असेल असे त्याच्या मनात आले आणि त्याने थेट कोरेगाव पोलीस स्टेशन गाठले. आपल्यासोबत झालेली हकीकत कोरेगाव पार्कचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सुनील थोपटे तसेच पुणे शाखेच्या पोलीस निरीक्षक संगीता जाधव यांच्यासमोर ही हकीकत मांडल्यानंतर वेळेचाही विलंब न करता पोलीस अधिकाऱ्यांनी सापळा रचून देखणेवाला बाबा यास अटक करून त्याच्यावर गुन्हा दाखल केलाय. या कारवाईत समक्ष पोलीस वरिष्ठ निरीक्षक सुनील थोपटे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संगीता जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक वणवे, पोलीस हवालदार भोसले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. जग 21व्या शतकाकडे वाटचाल करीत असताना कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू सोसायटीत असे प्रकार घडत आहेत. यास वेळीच आळा बसला पाहिजे असे सर्वसामान्यांचं म्हणणे. देखणेवाला बाबा यास अटक होऊन आणखी काही महिलांची फसवणूक केलेली आहे का, हा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील थोपटे हे करीत आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.